इथे मी गव्हाच्या पिठाची नानकटाई बनवते. त्याच्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि त्याच वाटीने मी साखरही घेतली आहे आणि तूप बी घेतलं आहे. अर्धा वाटी बेसन पीठ आहे आणि 2 चमच रवा. आता आपण या तुपाला चांगलं असं फेटून घेऊया. आता इथे तूप मी चांगलं हे करून घेतले फेटून. आता याच्यात आपण पिठी साखर टाकूया. किती गोड हिसाबाने करायचं आपल्याला, कसं गोड लागतं. आता हे पण आपण चांगलं हे करून घेऊ, याला फेटून घेऊ. हे बघा किती मस्त याला हे करून घेतलं मी. आता याच्यात आपण टाकूया गव्हाचं पीठ आणि ही अर्धा वाटी बेसन पीठ आणि इथे 2 चम्मच मी रवा घेतलाय. रव्याने काय करंच मस्त येतो. आणि याच्यात मी थोडंसं टाकणार आहे खायचा सोडा, तर मीठ चिमूटभर, जास्त नाही. आता याच्यात मी ड्रायफ्रूट टाकते थोडेसे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाही तर वरतून बी लावू शकतो आपण. आणि हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे असं हलक्या हाताने. इथे मी इलायची पावडर घेतली आहे, ही पण टाकूया याच्यात. आता आपण मिक्स करून हलक्या हलक्या हाताने आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, हे नानकटाईचं पीठ असं मी हलक्या हलक्या हाताने असं मळून घेतले. आता याला आपण 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवून देऊया. बघा इथं 15 मिनटं झालेत, आता मी बाहेर काढून घेतले. आता आपण nankhatai बनवायला घेऊया. इथं मी हा चमच्याचा माप घेतलाय. हे बघा असं गोल गोल करून इथं मी तव्यावर बटर पेपर लावून घेतलाय. आता याच्यावर मी पेढ्यासारखं असं लहान लहान करून घेतलेत. तुम्हाला मोठ्या हवेल तर मोठ्या करू शकता तुम्ही nankhatai, मी लहान लहान केल्यात. इथं मी तवा गरम करायला ठेवलाय, 5 मिनटं झालेत. ह्याच्यावर आता मी झाकून ठेवते आणि याला आपण 10 ते 15 मिनटं होऊ देऊ. हे बघा आता मी ताट उघडते वरचे. हे बघा इथं 10 ते 15 मिनटं झालेत. आता याला आपण थंड होऊ देऊ, मगच काढायचं, गरम गरम नाही काढायचं, नाही तर तुटतात. बघा किती मस्त बनल्यात नानखटाया गव्हाच्या पिठाच्या, चांगल्या शेकल्यात. हे बघा यांना मी 10 ते 15 मिनटं होऊ दिल्यात, एकदम मस्त बनल्यात. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.